छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी जय श्री राम जय जय श्री राम यह घाट है एशिया का सबसे बड़ा घाट आणि आज या धोबी घाटात महायुतीच्या उमेदवार मिलिंद देवरा यांच्या जाहीर सभेला उपस्थित खासदार आणि भोजपुरी सुपरस्टार रवी किशनजी से स्वागत करता हूं, आपका बहुत बहुत अभिनंदन करता सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो अरे क्या लगता है चालू हो काय लागतं अभी बीन आज चालू आहे हा आपल्या आवाजाला ते घाबर मतदारसंघामध्ये आता एक नवा इतिहास लिहिणार नवा इतिहास लिहिणार ना महायुतीचे उमेदवार मिलिंद देवरा हा इतिहास लिहिणार नया इतिहास लिखा जाएगा और उसका नाम है मिलिंद देवरा हिंदी दे में बोलू मराठी किसमें तुम्हें वीस तारखेला धनुष्य मान तो बटन दापनार पक्का मिलिंद देवरावर माझ्या लाडक्या बहिणीने हातवर करा किती लोकांना पैसे मिळाले जे बाकी आहेत त्यांना पण पैसे मिळणार त्यांना पण देणार एकही माझी बहीण वंचित राहणार नाही आणि लाडके भाऊ पण आहे तिकडे लाडक्या भावांना पण प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतला देशात पहिलं राज्य आहे की प्रशिक्षण भत्ता देणार हे पहिलं राज्य आहे आणि आपली मुले जी आहेत शिकलेली रवी किशन जी हमारे राज्य में जो बारवी डिप्लोमा डिग्री जो महीने में मे हजार आठ हजार दस हजार रुपये देने का निर्णय लिया असे किती निर्णय लाडकी बहीण योजनेला विरोध किती लोकांनी केला भरपूर कोर्टात पण गेले कोणी कोणी खोडा घातला त्याला जोडा दाखवणार पक्का मतदानाच्या दिवशी जे कोणी येतील मत, को मत मागायला त्यांना म्हणायचं आमच्या लाडकी बहीण योजनेला विरोध तुम्ही का केला तुम्ही काय काय म्हणाले महिलांना काय भीक देताय का लाज लाय का विकत घेताय का अरे बाबा थोडी तरी जनाची नाही मनाची तरी लाज वाटली पाहिजे होती माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान तुम्ही केला पण तुम्हाला मी सांगतो हा एकनाथ शिंदे कुणी कुणाचाही बाप आला कुणा तरी सुद्धा लाडकी बहीण योजना बंद होऊ दे ना इतना डर हो गया इनको लाडली बहन से अब उनके पैरों तले जमीन खिसक गई है बोले अभी क्या होगा ये इतनी बहना महायुति महायुति बोल रही है तो हमारा तो भट्टा गुल हो जाएगा और अभी हम लोग धोबी घाट में धोबी घाट वाले धुलाई अच्छा करना जानते हैं अरे हम लोग सब लोग अच्छे कपड़े कड़क पहनते आपके वजह से अभी आपको कौन सी दुलाई करनी है महाविकास आगाड़ी की यहाँ पर तीन तीन आमदार होने के बावजूद हुआ क्या काम काम माता करना तीन आमदार एक खासदार तीन माजी महापौर तरी सुधा तुमच्या या मतदार संघाला काय मिळालं क्या मिला है? कुछ आहे है और इसलिए खुद सांसद होने के बावजूद राज्यसभा सदस्य होता मिलिंग देवरा त्याला बोललो तुझी गरज आहे हे इकडे आणि इकडे उभा राहा आणि आता आपला सेवक बनवून या ठिकाणी तो काम करणार आहे समस्या ज्या आहेत त्यात आपण सोडू परंतु लोकांच्या सुखदुःखामध्ये कोण धावून येतो शिवसैनिक महायुतीचा कार्यकर्ता काही झालं आता इथं कोळीवाडा आहे कोळीवाडा बाजूला तिकडे कोळी लोकांनी मागणी केली की जो काय पुलाचा स्पॅन होता तो पंच्याहत्तर मीटरचा दीडशे मीटर करायचं बरोबर ना अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तुमच्या आमदारांनी सांगितलं हे होणार नाही हे होणार नाही मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्याच दिवशी कोळी लोकांना बोलवलं अधिकाऱ्यांना बोलवलं आयुक्ताला बोलवलं बोले आपल्याला डिझाईन बदलायला लागेल साडेतीनशे कोटी जास्ती खर्च होईल अरे मी बोललो काय बदलायचं ते बदल पण आज प्याय वाढवून कोळी लोकांना त्यांच्या बोटी सुरक्षितपणे आल्या गेल्या पाहिजे लगेच आपण करून टाकला निर्णय आवडतो आणि म्हणून या ठिकाणी सरकार कोणासाठी आहे सरकार सर्वसामान्य माणसासाठी आहे गोर गरिबांसाठी आहे या ठिकाणी मुंबई मधले रस्ते अभियान लोक रवी किशनजी मुंबई में इतने साल खड्डे में प्रवास किया सब लोगों का हर बारिश में खड्डा खड्डा लोग मरते थे लेकिन हमने इस बार पूरे रोड मुंबई के कंक्रीट करने का निर्णय लिया है कंक्रीट। पंद्रह साल में ये करना चाहिए था लेकिन हर साल रिपेयरिंग में पैसे निकालने के हैं। हर साल रिपेयरिंग में पैसे निकालने के लिए मैंने कमिश्नर को पूछा पंद्रह साल में रिपेयरिंग में कितने पैसे खर्च हो गए बोले तो साढ़े तीन हजार करोड़ रुपया अब ये साढ़े तीन हजार किसके जेब पब्लिक के हैं पैसे पब्लिक के पैसे पब्लिक सापरले पे मनु सगले रस्ते अपन आता कॉन्क्रीट कर मुंबई खड्डे मुक्त होना मुंबई प्रदूषण मुक्त होणार मुंबई भ्रष्टाचार मुक्त होणार तुम्हाला माहित आहे डीप क्लीन ड्राईव्ह आपण चालू केला साफसफाई रस्त्यांची चालू केली रस्ते धुताना कधी बघितले तुम्ही पाण्याने धुताना कधी बघितले ते आपण चालू केले पण ते पाणी पिण्याचं नाही रिसायकल केलेलं नाही तर तुम्ही म्हणाल आम्हाला जर पाणी नाही पाणी धोर आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो आपल्याला एक चांगला उमेदवार आपण दिला आहे तुम्हाला मिलिंद देवरा एक अभ्यासू आहे तो खासदार राहिलेला आहे तो मंत्री आहे मंत्री होता आणि त्याच्या मतदारसंघात हे वरळी बी होता म्हणजे हा वरळीचा वरळीकर आहे स्थानिक आमदार आहे आता उमेदवार जे आहेत बाहेरून आलेले त्यांना काय करणार तुम्ही पार्सल आणि म्हणून आम्ही मिलिंद देवराला उमेदवारी दिलेली आहे खरं म्हणजे मिलिंद देवराला या सगळ्या भागाची माहिती आहे कारण त्यांनी काम केलंय दोनदा इकडे खासदार होता त्याचे वडील पूर्वी पण खासदार होते मंत्री होते अनेक अभ्यास पाच वेळा हा लोकसभेचा लोकसभेचा पाच वेळा आता बघा आपण डायरेक्ट राज्यसभेतून त्याला इथं बोलवलं तुमची सेवा करायला याच्यावरून समजून घ्या की या वरणी विधानसभेमध्ये आपल्याला काम करायचं आहे याचा विकास करायचा आहे मध्ये अगोदरचे लोक काय करत होते फेसबुक ओमट पाणी पिया तोंडाला पट्टी बांधा फेसबुक लाईव्ह आर्या एकनाथ शिंदे लोकांमध्ये फिरत होता पीपी किट घालून मध्ये जात होता लोकांना मदत करत होता घरात बसून राज्य चालवता येत नाही फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येत नाही फेस टू फेस काम करावं लागतं जावे लगता है। लोगों में जाना पड़ता है लोगों से मिलना पड़ता है उनका दुख दर्द पहचानना चाहिए सुनना चाहिए ये सुनने वाली सरकार है हमारी पहले की सरकार मेरी आवाज सुनो हमारी सरकार जनता की आवाज सुनो वाली है और जनता का आवाज जनता का आवाज मगा रविकिशन रवि किशन ने संगित वर्षा में वर्षा हे शासकीय निवासस्थान पुन्हा तो मालकीचं नाही मालकी ते हे जनतेच्या मालकीचं आहे त्याच्यावर बंदी होती मी मुख्यमंत्री झाल्यावर ते सर्व उघडून टाकला वर्षा जनतेसाठी लोकांसाठी सगळ्यांसाठी कोणी पण येऊन भेटू शकतो आणि म्हणून माझी तुम्हाला एकच विनंती आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो की फक्त नेतागिरी करून या मतदार संघाचा विकास होणार नाही कार्यकर्ता बनून या मतदार संघाचा विकास होऊ शकतो कार्यकर्ता बनून आणि म्हणून आज तुम्हाला मी सांगतो या मध्ये पाणी की समस्या आहे पाणी की समस्या कितने सालचे आहे कितने सालचे आहे अच्छा इसके लिए मैं बोलता हूं आपको तो पानी मैं दूंगा लेकिन आपको पानी मैं दूंगा लेकिन विरोधी के विरोधी पक्ष के आम जो विधायक ये हैं कैंडिडेट मैं आपको पानी पिलाऊंगा आप किसको पिलाएंगे ओबार्टो को पिलाएंगे पक्का पानी पिलाने का काम बीस तारीख को है मराठी मध्ये म्हणतात मी तुम्हाला पाणी देतो तुम्ही पाणी पाजण्याचं काम करा घरी बसवण्याचं काम करा गॅस पाईप एक विषय माझ्याकडे लोक मेरे पास थे लो। मैंने उसके मैने रिमार्क भी दिया है और भी इसको आचार संहिता खत्म होते ही तुरंत काम शुरू किया मेरे ख्याल से।, से हाँ मैं तुम्हारे पत्रा लिहेला है क्रेडिट को दूसरा लेकिन वो भी तो, तो तेपन आपन काम करू गैस पाइपलाइन की व्यवस्था हो जाएगी ड्रेनेज लाइन नहीं है ड्रेनेज लाइन नहीं है खराब है।, है ये फिर का सरकार आमदार क्यों काम क्या काम करते है उनको तो अभी उनके बैग चेक करी तो बहुत गुस्सा है बहुत गुस्सा है अरे मेरी भी बैग चेक की थी लोकसभा में आचार से तब मेरी बैग चेक की आज पालघर में मैं गया था कल मेरी बैग चेक की मैंने कुछ भी नहीं मुझे मालूम था लेकिन उनके बैग में पैसे नहीं होंगे ये भी मुझे मालूम था क्योंकि उनको बैग नहीं चलता उनको कंटेनर लगता है क्योंकि मेरे से ज्यादा किसको मालूम होगा अब क्या है वो लोग उनका ड्यूटी कर रहे हैं इलेक्शन कमीशन ने कहा है उनकी ड्यूटी करो तो उनकी ड्यूटी कर रहे हो तो उसमें गुस्सा क्यों बोले नाम क्या है अब कहां से अपॉइंटमेंट है अपॉइंटमेंट लेटर दिखाओ क्या अपॉइंटमेंट लेटर क्या जेब में लेके घूमता कोई अरे मुख्यमंत्री रह चुके हैं व्यक्ति ने ऐसा बर्ताव करना इसका मतलब वो पूरे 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 ये लड़की ने उनको मेरे लाडली बहनाओं ने पूरे राज्य में एक ऐसा माहौल बनाया है मेरे लाडले भाइयों ने लाडले किसानों ने लाडले सीनियर सिटीजन जो ज्येष्ठ नागरिक है उन्होंने लाडले कामगारों ने ऐसा माहौल बनाया है कि वो इंतजार कर रहे हैं कब बीस तारीख आती है और कब हम वोट करते महायुति को क्योंकि तो महायुति सरकार देने वाली है मैं आपको बताता हूँ ये लाडली बहना योजना हमने क्यों शुरू की मुझे पता है ये तो मराठी माजा बहनी आए मैं पहले गरीबी मैं शतक आलो है माझी आई महिना कसं चालवायची तिची तगमग मी पाहिली आहे दुधाचं बिल लाईटचं बिल राशनचं बिल कोणी दवा उपचाराला कसं सगळं करायची हे मी पाहिलं आणि त्याच वेळे मी विचार केला जेव्हा माझ्या हातात अधिकार येईल माझ्या बहिणींना मी सुखी केल्याशिवाय राहणार नाही और इसले महिने योजना करी आहे अभि पंधरा सो रुपया महिने काम अभी मैंने उस वक्त कहा था कि 1500 सौ पे आपको नहीं रखूंगा मेरे लाडली बहना जितना आशीर्वाद देंगे वो तो ना आपका पैसा बढ़ाते जाऊंगा आपको लखपति बहना बना के रहूंगा अबे हमने देखो जो बोलते वही करते हम ये महायुति का वचननामा है कोल्हापुर में हमने जाहिर किया है और इसमें पहले नंबर पे लड़किया बहनी पंद्रह से एकवीस रुपए के लिए आप अभी इक्कीस रुपया मिलेगा सरकार स्थापन होने के बाद किसानों को कर्ज माफ कर दिया अभी इधर आपके भी रिश्तेदार तुम्हारे ना ना नाते गाँव कर्ज माफ के लतक बारह हजार मिलते होते केन्द्र मोदी साहब हजार अपने सात हजार अपन आता पंद्रह हजार रुपए के लिए हमारे राज्य में कोई भी भूखा नहीं सोएगा रोटी कपड़ा मकान देने का हमने घोषणा कर दी है हर एक को घर मिल रहा है पीएम किसान इनको अभी घर मिलना है देना है यहाँ पर जितने भी लोग रहते हैं झोपड़पट्टी पुनर्विकास योजना तुम रखड़ लिए ना ती आता आम्ही रमाबाई कॉलनी केली मगाशी सांगितलं रमाबाई कॉलनी सतरा हजार लोकांची आहे पंचवीस वर्ष बिल्डर काय पळून गेला त्याचा आम्ही ताबडतोब एसआरए आणि एम एच्या माध्यमातून त्याचा विकास करतोय त्यांना भाडं मिळत नव्हतं काही लोक मरून गेले या एकनाथ शिंदेने तीन लाख पाच लाख सहा लाख त्यांना भाड्याचे चेक दिले त्यांच्या डोळ्यामध्ये मी हसूर पाहिले की त्यांना विश्वासच वाटत नव्हता की कधी आमचा पुनर्विकास होणार नाही पण मी आपल्याला सांगतो पुनर्विकास करण्यासाठी आम्ही योजना केलेली आहे सगळे एम एम आरडीए एमएसआरडीसी एम आय डी सी बीएमसी खिडको एम ए सात एजन्सीला आम्ही घेतले सात एजन्सी, एजन्सी। एकत्र केल्यात दरवर्षी प्रत्येकाने मोठमोठे पाच दहा प्रोजेक्ट चालू करायचे लोकांना भाडं द्यायचं आणि पुनर्विकास थांबलेला पुनर्विकास करायचा मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर वापस मुंबईत आणायचा ही योजना आता विपक्षवाले बोलतात महाविकास आघाडी हमारी सरकार आयगी तो हम ये बंद करेंगे वो बंद करेंगे वो बंद करेंगे।, करेंगे अरे चालू क्या करेंगे, वो होतो पता भाडा भिडा सगळं आम्ही चालू करू आपण टेक ओव्हर करू गव्हर्मेंट आणि तुम्हाला भाडं देऊ आता इथं पण भाड्याचा विषय आहे ना दुसरा सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या वीज बिलाचा आम्ही विषय घेतला जे वीज बिल येतं तुम्हाला त्याच्यामध्ये तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला रोजगार वगैरे मिळेल त्यासाठी पण आपण काम करतोय या इथल्या धोबी घाटाचे भाड्याचा विषय का नाही इथलं धोबी घाटात पण ज्यांचे ज्यांचे भाडे थांबलेले आहेत आचारसंहिता संपल्यानंतर या सगळ्यांना भाडं देण्याचं काम आपलं सरकारच गॅस लाईन तर करणारच आपण कारण समोरच्या गॅसवर गेलेले आहेत गॅस स्लाई आपल्याला करावीच लागेल महाविकास आघाडी खाली स्टेची आघाडी आहे स्टे द्या बंद करा सगळे प्रोजेक्ट बंद केले कोस्टल बंद अटल सेतू बंद मेट्रो बंद कारशेड बंद स्पीड ब्रेकरचं राजकारण तुम्ही केलं स्पीड ब्रेकर आम्ही उकडून फेकून टाकले आणि काम चालू केलं आता सांगा सरकार बदललं नसतं ते एवढे झालं असतं सरकार कोमात गेलो होत आणि म्हणून आम्ही सरकार बदल टाकलं टांगा पलटी कर दिया। और आज इतना काम पलटी घोडे फरा तुम्हाला माहित आहे सगळं आणि म्हणून आम्ही टाइम है सुरक्षा इतर काय सुरक्षा व्यवस्था न होणे सुरक्षा व्यवस्था कर हम कपड़े का चोरी होता है उसके लिए भी उसका इंतजाम किया जाएगा अरे मुंबई मुंबई के जो साफ सफाई कर्मचारी है उनकी बस्ती की हालत खराब मैं खुद गया जो मुंबई सफाई करते हैं मुंबई साफ स्वच्छ करता कस रहने होते संडा तुटले फुटले ले होते घर तुटली फुटले होती मैं संगित मुंबई का असली हिरोन है मैं बोला सफाई सफाई कर्मचारी कर सफाई जो मुंबई की सफाई करते हैं वो और कपड़ों की धुलाई करते हैं वो अभी मेरा एक काम करोगे 20 तारीख को पक्का नक्की करना जेवड़े मुंबई दे दोन नंबर बटन है अपना दोन नंबर बटन धनुष्यबाण एवढा दाबा एवढा दबा की समोर त्याचा डिपॉझिट जप्त झाला पाहिजे माझं एक काम करा माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो बरे लाडली बहिणा को बोलताय तुम्ही जावा आता घरी जाणार ना जे तिकडे आपल्या आणखी लाडक्या बहिणी आहेत त्यांना सांगा आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून आलोय मुख्यमंत्री म्हणजे मी तुमचा भाऊ आहे भावाला भेटून आलोय आणि भावानी सांगितलंय काही चिंता करायची नाही कुणाचाही मैका लाला तरी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही सारे योजना हे योजना पण ती लटकलेली आहे ती आपण करू मला वाटत हे छोटे छोटे विषय आहे सर मिलिन, ये बहुत छोटा विषय है मैं आपको एक ही जबान देता के लोगों आणि तुम्हाला सगळ्यांना तुम्ही वीस तारखेला धनुष्य बाना समोरचं बटन दाबायचं आणि मिलिंद देवराय प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आणि मी तुम्हाला शब्द देतो की तेवीस तारखेला गुलाल उदड़ाला फटाके फोड़ाला एकनाथ शिंदे तुम्हारा महित है मैं एक शब्द दिला कि शब्द पालतो एक बार मैंने कमिटमेंट की तो मैं खुद की भी नहीं सुनता धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र